शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपला हा जो आडसालीचा जो प्लॉट आहे आपण एकोणीस मेला केलेला, तर त्या प्लॉटमध्ये आज आपण इथं उभा आहे. आज प्लॉटचं वय आहे फक्त पंचेचाळीस दिवस, लागण करून दीड महिना झालेला आहे. आणि या दीड महिन्याच्या कालावधीमध्ये ऊसाची ग्रोथ आपण कशा पद्धतीनं झाल्या ते बघताय. ह्या पंचेचाळीस दिवसा पंचेचाळीसाव्या दिवशी आपण ह्या प्लॉटचा जेठा मोडायचं काम आज चालू केले, तुम्हाला दिसत असेल. आता आपण हा जेठा मोडून घ्यायला लागलोय. जेठा कशासाठी मोडायचा, का मोडायचा, ह्याच्यात बरेच मागं व्हिडिओ आपण केलेले आहेत, तर त्यामध्ये बरीच माहिती तुम्हाला दिलेली आहे. तरी पण आत्ता एक थोडक्यात तुम्हाला जेठा का मोडायचा आणि कशा पद्धतीने मोडायचा हे जे एक थोडक्यात प्रात्यक्षिक मित्रांनो दाखवणार आहे. थोडं खाली घ्या शरद. मित्रांनो आता हे बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, जेठा म्हणजे नेमकं काय हे बऱ्याच शेतकरी मित्रांना समजत नाही. जेठा म्हणजे काय हे तुम्हाला समजू समजून सांगतो. जेठा म्हणजे काय बघा, आपण ऊसाचं जे रोप लावतो, पहिला जे ऊसाचं रोप लावतो ते हे हे ऊसाचं रोप आहे बघा, आणि ह्याला म्हणायचं जेठा किंवा मातृकोंब. त्याच्या बाजूनं फुटवे आलेले आहेत. आता इथं बघा फुटवे, इथं तुम्हाला दिसतंय, हा एक, हा दोन, हा तीन, हा चार, अजूनही खालनं ह्याच्यामध्ये असंख्य फुटवे तयार झालेले आहेत, ते वर येणार आहेत. अजून तुम्ही जर मागं बघितलं तर ह्याच्यामध्ये ह्यामध्ये फुटव्यांची संख्या अजून बघा किती आहे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. इथं सहा फुटवे आहेत, इथं देखील चार पाच फुटवे तुम्हाला दिसून येतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, जेठा मोडायला ऊसाचं वय महत्त्वाचं नाही. आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की ऊसाचं साठ दिवस वय होऊ द्या, सत्तर दिवस वय होऊ द्या, एवढ्या दिवस थांबायची गरज पडत नाही. आपण एक्केचाळीस बेचाळीसाव्या दिवशी सुद्धा ऊसाचा जेठा काढला. आज आपल्या लागणीचं वय पंचेचाळीस दिवस आहे. तर ऊसाचा जेठा काढताना काय महत्त्वाचं लक्षात घ्यायचं बघा, आपल्याला आपलं पहिला लागवडीचं अंतर परफेक्ट माहीत पाहिजे. आता ह्या लागवडीचं अंतर कसं आहे, दोन सरीतलं अंतर पाच फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर दीड फूट ठेवलंय. आपल्याला एका ठिकाणी चांगले सशक्त सात ऊस जरी मिळाले तर एकराकाठी चाळीस हजार ऊसाची संख्या आरामात मिळते. आणि एका ऊसाचं वजन आपण तीन किलोच्या पुढे केलं तर शंभर ते एकशे वीसच्या दरम्यान तुम्हाला उतारा मिळतो. हे झालं संख्येचं गणित. आणि हे संख्येचं गणित जर आपल्याला साधायचं असेल तर जेठा आपल्याला काढला पाहिजे. कशासाठी काढला पाहिजे? <clears throat> आता परत ह्या गड्ड्याकडे येऊया. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं, हा मधला वाढणारा जो कोंब आहे तर त्याची उंची बघा आणि बाजूला वाढणाऱ्या कोंबांची उंची बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. म्हणजे ह्याला ह्याचा अर्थ काय, ही जेठेची शिरजोरी चालू आहे, जेठा फास्ट वाढायला आहे, त्याच्या तुलनेत बाजूचे कोंब अजून स्लो वाढायला लागलेत. आता आपल्याला <clears throat> जेठा जर आपण ह्याचा काढला तर फायदा काय होतोय बघा. जेठा आत्ता काय आहे, सगळा खतांचा पाण्याचा सप्लाय त्या जेठा कोंबाकडे सध्या चालू आहे आणि त्यामुळे त्याची शिरजोरी चालू आहे. तोच जर मोडून काढला तर एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, बाजूचे जे कोंब आहेत त्या बाजूच्या कोंबांना सपोर्ट चांगल्या पद्धतीने मिळतो. आता आपण एक रासायनिक खतांचा डोस देतो आणि हितली माती ही तुम्हाला जर खाली दिसते, ही माती तोडून आपण उसाला लावणार आहे. एक दोन दोन बोटं एवढी माती आपण इथं उसाला लावणार आहे.
ही जर दोन दोन बोटं माती तोडून लावली तर ही जी माती आहे ही अजून ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची ऊसाची मुळं गेलेली नाहीत, म्हणजे ही माती अजून नवीन आहे ह्या सीझनसाठी म्हटलं तर, आणि ह्याच्यामध्ये अजून मूलद्रव्यांचं प्रमाण खूप आहे. तर ही जर आपण ह्याच्या बुडक्यामध्ये अशी जर टाकली तर प्लॉटला सूर चांगल्या पद्धतीनं लागतो, कारण खायला पिकाला अजून चांगल्या पद्धतीनं सापडतं. हे सगळ्यात महत्त्वाचं जेठा काढायचं कारण आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं आमच्या ऊसाला फुटवे अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेले आहेत, तर मग जेठा कशाला काढू आम्ही, आम्हाला जेठा काढायची गरज आहे का? <clears throat> शेतकऱ्यांना काय वाटतंय, ज्या प्लॉटचा फुटवा होत नाही तिथं जेठा मोडायचा आणि तो जेठा जर मोडला तर त्याला अजून फुटवे येतील. काही अंशी हे खरं आहे, <clears throat> म्हणजे जेठा काढल्यानंतर अतिरिक्त फुटव्यांची संख्या वाढते हे काही अंशी खरं आहे. पण जेठा फक्त फुटव्यासाठीच काढायचा तर हे डोक्यातनं काढा. आपल्याला जेठा काढायचा आहे कशासाठी मी सांगितलं, जे बाजूचे कोंब आले आहेत त्यांना पाणी खत ह्याचा चांगल्या पद्धतीने सप्लाय आणि आपल्याला एकरी लागणाऱ्या ऊसाची संख्या ही जर काढायची असेल तर एका गड्ड्यात निघणाऱ्या ऊसाची संख्या आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जेठा मोडायचं काम करायचं आहे. ऊसाचं वय लक्षात घ्यायचं नाही. आपल्या लागणीला पाच बाय दीडवर एक चार पासनं ते सहा पर्यंत तुमच्या प्लॉटला फुटवे दिसायला चालू झाले की जेठा काढून घ्या. राहिलेले एक दोन फुटवे तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात आणि थोडी थोडी माती लावून घेतली. आता आपण माती लावल्यानंतर परत एक वीस दिवसानं व्हिडिओ करून बघा, व्हिडिओमध्ये बघा तुम्ही बघितलं तर एकदम असे जाड आणि एकदम ठोसर कोंब तुम्हाला ऊसाचे आलेले दिसतील. तर हे जर करायचं असेल ह्यासाठी आपल्याला जेठा काढायचा आहे. आता जेठा काढताना महत्त्वाची गोष्ट काय लक्षात घ्यायची आहे बघा, जेठा काढताना सकाळची किंवा संध्याकाळची वेळ निवडा. आपण आता संध्याकाळची वेळ निवडलेली आहे. उद्यापासून ह्या प्लॉटमध्ये काम करायचं चालूच करायचं आहे. जेठा काढताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, फक्त हा जेठा कल्लाय कुठल्या बाजूला बघायचं, नुसता असा हातात पकडायचा आणि हातात असा पकडून तुम्ही जर हिसडा दिला की हे मोडून येते. हे बघा हिथं जर तुम्ही बघितलं, हे बघा हिथं कांडी तयार व्हायला दिसते ही, हे बघा ही बघा तुम्हाला दिसत असेल, दिसली का? ही बारीक कांडी तयार व्हायला लागल्या. आज वय ऊसाचं किती आहे मी सांगितलं पंचेचाळीस दिवस. जेठा मोडताना ही गोष्ट लक्षात घ्यायची. हे बघा हे असा पकडायचा, जरा फक्त लक्षात घ्यायचं कुठल्या बाजूला झुकलंय आपला जेठा ते लक्षात घ्यायचं आणि त्याच्या विरुद्ध दिशेला फक्त मोडायचा. लगेच तुमच्या कट्ट दिशना हातात असा मोडून येईल. हे बघा रोपं चांगल्या पद्धतीनं तुम्ही दाबून लावलेली असली पाहिजेत, नाही वरच्यावर रोपं लावा <laughs> लावली तर जेठा मोडताना गड्डे हलण्याची शक्यता असते. आता बघितलं तुम्ही हे पंचेचाळीस दिवसातच कसं चांगल्या पद्धतीनं हे म्हणजे रोप सेट झालंय, किती जरी हिसडा दिला तरी रोप हलत नाही अजिबात. ह्याचा अर्थ <coughs> मुलांचं जाळं चांगल्या पद्धतीनं शेतामध्ये आत्ता तयार झालेलं आहे. आता आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, बरेच शेतकरी ह्याचा वापर वैरणीसाठी करतात, जरूर करा, पण डायरेक्ट वैरणीसाठी वापर ह्याचा करू नका. म्हणजे हे असलं हिरवं आता का तोडलंय आणि लगेच नेऊन जनावरांना टाकलंय असं करायचं नाही. हे एक दोन दिवस थोडंसं वाळवायचं. आता ऊन नाही तर मोकळं सुकवा, डायरेक्ट टाकू नका, कारण हे जर डायरेक्ट तुम्ही टाकलं तर ह्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे, जनावरांना बुळकांडी लागण्याची शक्यता असते. शक्यतो हे जर तुम्ही मिक्स करून कशातनं जरी टाकलं तरी अति उत्तम. तर ह्या पद्धतीने आपल्याला जेठा मोडायचं काम करायचं आहे. जेठा <clears throat> ऊसाचं वय लक्षात न घेता ऊसाला असणाऱ्या फुटव्यांची संख्या लक्षात घेऊन आपल्याला जेठा काढायचं काम करायचं आहे. Ganna Master तंत्रज्ञानामध्ये गेल्या नऊ ते दहा वर्षापासून आपण ही पद्धत शेतकरी मित्रांना सांगतोय, आम्ही स्वतः वापरतोय. बऱ्याच लोकांना वाटतं एवढे ऊस तुम्ही शेत म्हणजे सहा हजार रोपं लावली तर सहा हजार ऊस बाहेर काढणार आहेत, बाहेर निघतात शेतातनं, तर ते कशाला काढायचं. ही तुम्ही जर बघितला हा ह्यातला जेठा जर ठेवला आहे तसाच, तर तुम्ही बघितलं तर ऊस ज्या वेळेला तयार होतो एका गड्ड्यात तर त्यातला मधला ऊस आहे तो कायम तुम्हाला बारीक दिसतो आणि तो जेठ्याचा असतो. आपल्याला एकसारख्या एक समान ऊसाची संख्या, ऊसाची जाडी करायची आहे तर ह्याच्यासाठी जेठा काढणं गरजेचं आहे. ही एवढी गोष्ट लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं जेठा काढायचं नियोजन तुम्ही देखील करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं गन्ना मास्टरचं हे पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, ते सबस्क्राईब करा. गन्ना मास्टरचे तुम्हाला प्लॉट पाहायचे असतील तर अंकुश चोरमुले फार्म हाऊस असं तुम्ही गुगलला टाकलं तर इथं प्लॉट बघायला मिळेल. आपली नर्सरी जी आहे Ganna Master ऊस रोप वाटिका, तिथे मोठे मोठा प्लॉट आहे, सात फुटावचा आहे, पाच फुटावरचा आहे, तर तिथं जवळपास सहा महिन्याचा तुम्हाला ऊसाचा प्लॉट आहे तो पाहायला मिळेल. तर जरूर फॉलो करा आणि ऊसा ऊस शेतीतल्या नवनवीन माहितीसाठी एकदा आमच्या संशोधन प्रक्षेत्राला भेट द्या. धन्यवाद.